Welcome to the vlog friends. आज आपण चाललो आहोत अ, Kolhapur ला. तर आत्ता जस्ट आम्ही पुणे स्टेशनला पोहोचलोय. मग
आता उठली पटकन.
ब्लॉग चालू केल्याबरोबर ती उठली.
तू जसं बोलला ना, स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये, लगेच अशी उठून बघायला लागली.
हम्म. हम्म. पुणे स्टेशनवरती हे म्हणजे कदाचित स्टेसाठी थांबलेले आहेत किंवा पुणे Kolhapur स्पेशल ट्रेन आहे नाईन फॉर्टी फाईव्हची आणि अजूनपर्यंत तरी ट्रेन काय लागली नाही आहे. जस्ट पाठी तुम्हाला इन्क्वायरी काउंटर दिसतंय, तिथून जाऊन आम्ही इन्क्वायरी केली आणि इन्क्वायरी केल्यावरती समजलं की
कॅन्सल आहे ट्रेन आपली.
ट्रेन कॅन्सल झाली आणि दुसरी ट्रेन डायरेक्ट सव्वा बाराची दुसरी ट्रेन आहे.
सव्वा बारा, ते पण मुंबईवरून येणार.
आता बारा दहाची ट्रेन आहे, ती दहा मिनटं उशिरा येते. तरी आपण जसं आता प्लॅटफॉर्म नंबर वनवरती लागेल लागली आहे लकीली, जे की आपण इथेच थांबलो होतो. फायनली ट्रेन अराईव्ह झाली आहे. सात
मंदिराच्या इथेच घेऊन जाणार ना?
मंदिराच्या इथेच की होय.
सात वीस झाले सकाळचे आणि आम्ही पोहोचलो आहोत अ, Kolhapur रेल्वे स्टेशन. इथून जस्ट एक अ, दादा भेटलेत, त्यांचं म्हणणं आहे की ते सोडतात आहे आम्हाला जिथे आम्हाला पोहोचायचं आहे.
पण आहे कोण ते आले होते कोण?
दक्षिण गेट आणि पश्चिम गेट.
जवळच आहे ना मंदिर?
दोन मिनिट, तिसरा मिनिट लागला की आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला सोडायला येतो, एवढी गॅरंटी आहे.
Thank you दादा.
गाडी बीट लागली तर सांगा, फिरणार फिरणार असलं तर साईट सीन वगैरे
ना
हा, एकत्र गाडी संध्याकाळची आहे.
तेच ते तुमची संध्याकाळची गाडी आहे ना?
तुम्ही दहा अकरा वाजता निघाल ना, सहा वाजेपर्यंत सर्व होतंय तुमचं. बघा तुम्ही फ्रेश वगैरे व्हा, तुम्हाला कसं हे होतंय बघा नाही तर.
बघा ना, तर मग फक्त सिटीतले पॉईंट बघूया.
हा, नाही तर मग इथं करा, तुमची इच्छा, आमचं काय नाही तसं काय.
तुमचं डिसिजन बघून मग फोन करा, तुम्ही जसं म्हणशील तसं ऍडजस्ट करूया.
त्यांनी आपल्याला जस्ट सजेस्ट केलं, रिफर केलं त्यांच्या थ्रू. तर आम्हाला पण अ, जास्त वेळ नाही लागला, बट तीन चार हॉटेल चेक केलं, तिथं ऑलमोस्ट फुल होतं. नंतरला हवं तसं भेटलं. टोटल आम्ही सहा सात जण आहोत, तर त्यासाठी तसाच रूम हवा होता. तर लकीली इथं भेटला आपल्याला, रिझनेबल प्राईस आहे. Good morning. तर असं काय रूम आहे आणि बाहेर अ, गरम पाणी अवेलेबल आहे, ते गॅस गिझर असतो सांगितलं त्यांनी, आणि प्लस वॉशरूम आणि आंघोळीचं पण, आणि प्लस दुसरा पण एक रूम आहे. सात लोक आहोत आपण, तर त्यामुळे त्यांनी असा रूम पण प्रोव्हाइड केला आहे त्यांच्याकडून आणि जस्ट त्याला बॅल्कनी पण आहे.
आणि ते ऑटो ज्याच्यातून आपण बसून आलो होतो. तर बोलता ते अं, महालक्ष्मी टेम्पल जे तिथून जवळच आहे. होप सो जितकं जवळ त्यांनी सांगितलं तितकं जवळ आलं पण पाहिजे. जस्ट एका तासाचा रेस्ट करून आणि फ्रेश वगैरे होऊन आम्ही सगळे निघालो महालक्ष्मी टेम्पलमध्ये. तर ते जिथे आम्ही स्टे करतोय त्याला जवळपासच आहे टेम्पल. रोडच्या एंडिंगलाच हे बोललं जातं. ते ऐकून तरी आहे की जास्त गर्दी आहे करून फ्रायडेच आहे आज, तर जास्त गर्दी असते टेम्पलमध्ये. काय करते पूजा? हा
मी नाही घेत आहे, चकली ताई टिकला घेतो. आता घ्यायची की नंतर घ्यायची?
ए जाता नाही.
कसा?
किती टाइम किती टाइम दिला? शू स्टँड वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी, खाण्यापिण्याच्या, परत कोल्हापुरी चप्पल ते मी घेणार आहे जाताना. I am not sure आतमध्ये व्हिडिओग्राफी करणं अलाउड आहे की नाही, बट नसेल तर we will respect it, असेल तर we will love to show it what's inside. Kolhapur police unique car आहे.
हा मग थाली घेऊया, तिथेच काढूया ना.
पूजा बोलते पहिलं तिला बांगड्या भरून घ्यायच्या. मी म्हटलं यार लाईन एवढी मोठी आहे.
दोन साठ, दोन साठ, दोन साठ.
ती लाईन अगोदर जस्ट इथपर्यंत होती, आता ती अजून पाठी गेली आहे. बाला तुटेल नाही. चला
अरे बाप.
द्या दोन.
फायनली सगळं काय झालं यांचं. आणि आपण हे आता मग केसात काय लावलंय?
देवीच्या ओटीत टाकायचंय.
मग मी जाऊ लाईन मध्ये?
हा झाला आणि मी आले आले मी.
किती टाइम लावणार आहे पूजा?
नाही, मला फक्त
तरी काय ना काहीतरी बाकी राहूनच जात आहे, ते समजत नाही. परत रूम वरती जाऊन झोपायचंय कारण की झोपच झाली नाहीये. सगळं होऊन परत येईपर्यंत लाईन थोडीशी पुन्हा कमी झाली. तिथे आता लेडीज आणि जेंट्सची लाईन सेपरेट होते, जेंट्स राईटला आणि लेडीज लेफ्टला.
वेळ होईल तिकडे बाहेरून घेऊ दर्शन. चला.
जा जा आता. लाईन तिथून पण तेवढी, इथून पण एवढी. ह्या जो मधोमध जो टप्पा येतो त्याला पाठीच दिसत असेल पाण्याची बॉटल आणि ऍक्च्युअल मध्ये उपयोगी आहे.
ए, हिला काय झालं? पाणी पाहिजे का? पाणी पाहिजे.
पंधरा हजार आठशे.
फायनली.
अहो सगळे कशाला आला? मावशी, तिथनं जावा, तिथनं मग सोडता येणार नाही.
दीदी सन शैला.
तुम्ही बसा तो बंद, तुम्ही बसा तो बंद इथे.
होणार नाही मग कशाला
किती वर्षात आहे?
पण हे याची पकवान पाणी.
यही रुके क्या?
आपल्या सरळ जाणार. चला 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 चला.
सेपरेट झालं ना? कधी झालं तुमचा?
आमचं कधी आम्ही इथे येऊन बसले होते.
आतमध्ये एका सर्टन पॉईंटच्या नंतर अलाउड नव्हतं व्हिडिओ शूट करणं किंवा फोटोज काढणं. तर जसं म्हटलं होतं, we will respect the rules, तर अ, त्यामुळे काही शूट नाही केला किंवा काही स्नॅप पण नाही काढले. आणि आता जस्ट बाहेर निघतो आम्ही इथून. भाव्या खूप थकून गेले होते. दहा पन्नास झाले होते जेव्हा आपण इथून आतमध्ये आलो होतो आणि आपण आता बाहेर निघतो. एक्झॅक्ट टू फॉर्टी वन, तीन तास झालेत प्रॉपर आतमध्ये ह्या लाईनमध्ये लागून ते इथून निघेपर्यंत तीन तास आहे ना पूजा? कसं होतं? पण फर्स्ट टाइम आले ना तू की पहिला पण आली आहे?
भयानक. ना, पहिल्यांदा पण आलो, खूप लहान असताना आलो.
जस्ट काही कोल्हापुरीच ट्राय करतोय मी, कारण की ट्रेडिशनल वेअरसाठी काहीच नाही आहे. तर काय?
आणि खालच्या तर सिम्पल.
चप्पल ना तीनशे रुपये. हे कोल्हापुरी नाही, हे फॅन्सी आहे. हे कोल्हापुरी.
कशा आहेत त्या? अय्यो, कशा आहेत?
तुम्हाला पाहिजे का?
कशी आहे?
साडेतीनशे तीनशे रुपये लावणार.
दोन्ही पण पेअर घेतलेत मी, हे पण पेअर आणि हे पण. हे ट्रेडिशनसाठी घेतलंय, कधीतरी कुठे बाहेर जाताना कुर्ती पायजमावरती, आणि असंच रॅन्डम कधीही यूज टू म्हणजे नॉर्मल यूजसाठी घेतलंय. दोघांची प्राइस मला बार्गेन करून सेवन फिफ्टी पडली आहे. आहेत बऱ्यापैकी व्हरायटी, बट टाइमचं शॉर्टेज आहे, कारण की आम्हाला झोपायचं पण आहे. पण भाव्यासाठी पण बघणार होतो, पण पूजा भाव्या घालणार आहे घेतल्यावरती,
नाही घालणार.
म्हणून भाव्यासाठी आपण घेत नाहीये. तेव्हा दिसता जास्तच गरगरते पूजाला, म्हणून मिसळपाव तिच्यासाठी मागवले आणि मी कटवडा ट्राय करणार आहे.
नाही ना, ते येतात.
Kolhapur मध्ये येऊन पूजानी ट्राय करते कोल्हापुरी मिसळ. How is it पूजा, कशी आहे?
माहित ना मला, आणि मला डोकं दुखतं त्यामुळे समजत नाही मला काय खाते ते पण.
हम्म. दुपारपासून आपण झोपलोच होतो, जसं एकदा आपण टेम्पल व्हिजिट केलं त्याच्यानंतर, कारण की काल ट्रेनमध्ये झोप झाली नव्हती. तर पाठीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तर तिकडच्या चौकमध्ये आपण थांबलोय. तर इथून आपण चाललो दुसऱ्या डेस्टिनेशनवरती. एकदा समजेलच, माझी कझिन जस्ट पुढे गेली आहे, तिथून ती ॲड्रेस एक्सप्लेन करते त्यांना.
सोडतो कोपऱ्यावर आहे ते सोडतो.
तर त्यांचं बोलणं चालू आहे कॉलवरती. एकदा त्यांना ॲड्रेस समजला की हे ड्रॉप करणार. एवढंच की पूजा समोरच थांबली हॉटेलवरती, कारण की तिला येत नाही आहे, तिची थोडीशी तब्येत डाऊन आहे ट्रॅव्हल केल्यामुळे. सांगितलं ना तुम्हाला. तर मी जस्ट खाली आलो होतो मेडिकलमधून पूजासाठी गोळी घ्यायला, कारण की तिला मळमळत आहे ट्रॅव्हल केल्यामुळे. ते पूजाला पिकअप आणि आपण आता निघालोय. पूजाचं गाव पण एक टाईप कोल्हा गाव नाही, काय तुझं आहे?
मम्मीचं
पूजाचं ॲक्च्युली मम्मीचं गाव आहे Kolhapur. तर I thought की तिला इकडे हॅबिच्युअल असेल पूजा, पण पूजाला इकडची थंडी सहन नाही होत. काय पूजा आहे?
मला थंडी नाही माहित ना, काल रात्री झोप नाही झाली आहे ना, त्याच्यामुळे मला खूप त्रास होतोय. मला आता पण ना वोमिटिंग सारखं होतंय.
हां, म्हणूनच मी त्या गोळ्या घ्यायला गेलो होतो आणि येता येताच लकीली आपल्याला ऑटो पण भेटले. बस एक गोष्ट नोटीस केली आहे की जेवढे बेकरीज डेकोरेटिव्ह आहेत, हॉटेलच्या कम्पॅरिझनमध्ये बेकरीजच जास्त डेकोरेटिव्ह आहेत. खाण्यापिण्याचे आणि क्लोथिंगचे दुकानं तर खूप सारे झालेत, बऱ्यापैकी आहेत, खूप सारे व्हरायटीजमध्ये आहेत. एवढंच की बघा एट फिफ्टी एट, अजून नऊ पण नाही वाजलेत प्रॉपर, आणि हाफ शॉप्स म्हणजे फिफ्टी पर्सेंट शॉप आपल्याला बंद झालेले दिसतात. इथे राजारामपुरीमध्ये आपण नाईट स्टे केला सीमाताईंच्या घरी. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching.